सस्नेह जय जिजाऊ सर्वांना. मी सौ वर्षा संजय खटके पाटील, चिपळूण जिजाऊ ब्रिगेड शहर अध्यक्ष. आज मी दैनिक वित्त बातमी या आयोजित राज्यस्तरीय ऑनलाईन वक्तृत्व स्पर्धेत सहभाग घेतला आहे. माझ्या स्पर्धेचा विषय आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, शेतकरी श्रमजीवी दलितांचे कैवारी. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला काय दिले? देशाला संविधान दिले, तसेच सामान्यातल्या सामान्य माणसाला जगण्याचा अधिकार दिला. त्यांचं बा जीवन बालपण अगदी साधं गरीब घराण्यात झालं. त्यांनी जिद्दीने, कष्टाने, खूप सारं कष्ट घेऊन त्यांनी शिक्षण घेतलं आणि त्या शिक्षण ते शिक्षण घेऊन त्यांनी अनेक डिग्र्या मिळवल्या. तसेच त्यांनी बाहेरच्या देशातही जाऊन शिक्षण घेतले आणि त्या पूर्ण शिक्षणाचा त्यांनी पूर्ण अभ्यास हा देशासाठी, देशातील समाजातील लोकांसाठी त्याचा वापर केला. का अनेक कायदे तयार केले. अनेक संकटातून आपल्या समाजाला बाहेर काढण्यासाठी, ही प्रतिकूल परिस्थितीतून प्रत्येक घट जाती जाती धर्मातील लोकांना बाहेर काढण्यासाठी त्यांनी काम केलं. तसेच ते फक्त दलितांचे कैवारी नव्हते, परंतु ते सर्व सर्व जाती धर्मांच्यासाठी ते नेते होते. आणि त्यांनी जे काही कार्य केले दलितांना त्या त्यांच्या त्या प्रतिकूल परिस्थितीतून बाहेर काढलं. अनेक सत्याग्रह केले, अनेक गोष्टी त्रास झाला, त्याच्यातून ते बाहेर केले. पण तसंच नाही हे करता त्यांनी शेतकऱ्यांसाठी सुद्धा खूप काम केलेलं आहे. आणि शेतकरी वर्गाला सगळ्यांना जे जे काही त्यावेळेसचं वातावरण होतं अगदी भयानक होतं. त्या काळात शेतकऱ्यांचे अगदी ते अनेक लोक, सावकार लोक म्हणा, खोत लोक म्हणा, अगदी त्यांना शेतसारा वगैरे चुकीच्या पद्धतीने देत असत. शेतकऱ्याची नुसती लयलूट चालू होती. शेतकऱ्याच्या हाती काही लागत नव्हतं, फक्त कष्ट करा आणि सावकारांच्या खोतांच्या ताब्यात द्या, जमिनी वगैरे जात होत्या. असं शेतकरी हतबल झाला होता. त्या सगळ्याचा अभ्यास करता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्या शेतकऱ्यांसाठी काम करण्याचं ठरवले आणि त्यांनी सगळं असं ठरवलं की सगळ्या शेतकरी सगळ्या शेतकऱ्यांना एकत्र आणून त्यांना त्यांना सांगितलं पाहिजे, त्यांना कायदे सांगितले पाहिजे, तुम्ही काय केलं पाहिजे याच्यातून बाहेर काढण्यासाठी, ह्या ह्या लोकांच्या तावडीतून बाहेर काढण्यासाठी, ह्या सावकाराच्या तावडीतून बाहेर काढण्यासाठी जे काही कार्य केले ते खूप महान केले आहे. हा अशाच प्रकारे शेतकऱ्याला एकत्र घेऊन जो काही तो त्यांनी लढा लढला, त्याच्यातून अनेक अनेक शेतकऱ्यांना फायदा झाला. अनेक अनेक त्याच्यामध्ये कायदे आणले आणि त्याच्यातून त्यांच्या पीक पिकासाठी, सिंचनासाठी, पाण्यासाठी, प्रत्येक गोष्टीसाठी त्यांनी काम केलेलं आहे. आणि ह्या ह्या शेतकऱ्यांना एवढ्या त्या त्या काळातलं ते वातावरण इतकं भयानक होतं, त्याच्यातून त्यांना बाहेर काढलं. कधी डगमगले नाही, त्यांना त्रास झाला, लोकांनी खूप त्रास दिला, पण त्या कुठल्याही त्रासाला न जुमानता त्यांनी जे शेतकऱ्यासाठी किंवा सगळ्या जाती धर्मासाठी काम केलं, हे मोलाचं काम केलेलं आहे. त्या काळात अनेक गोष्टीचा अवकाळी पाऊस पडणे, अनेक त्या काळातील महापूर येऊन गेले, पण त्या महापुराचा सुद्धा चांगल्या पद्धतीने कसा वापर केला जातो हा पण त्यांनी शेतकऱ्याला सांगितलं की महापूर आला म्हणून खचून नाही जायचं, पण तो महापूर आलेला आहे तर कसा आला आहे का आला त्याचा अभ्यास करून ते पाणी कुठेतरी सिं सा साठवलं पाहिजे, त्याचं काहीतरी साठ पुढच्या शेतीसाठी उपयोग केला पाहिजे, अशा प्रकारे त्यांना हे करून दिलं. तसेच शेतकऱ्याला कर्जबा शेतकरी हा कर्जबाजारी होतो, त्याच्यातून बाहेर पडण्यासाठी सुद्धा त्यांना त्या कर्जातून बाहेर काढण्यासाठी बाबासाहेबांनी खूप काम केलं. आणि अशाच प्रकारे अनेक त्यांच्यासाठी कार्य करून कुठेतरी शेतकऱ्यांना त्यांनी स्थिर स्थिरपणा आणला. आणि अनेक आणि कामगार वर्ग, आपला कामगार वर्गसुद्धा आहे आपल्या समाजामध्ये खूप सारा, त्यांच्याही कामाला कष्टाला योग्य मोबदला मिळावा, त्यांना काम चांगल्या प्रकारे नुसतंच काम करून घेतलं जात आहे, पण त्यांना वेळेचं बंधन, अनेक गोष्टी, त्यांना पगार, पेन्शन, अनेक गोष्टीसाठी आपल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी काम केलेलं आहे. आणि ह्या सगळ्या घटकासाठी काम करून त्यांनी जे काही बहुमूल्य त्यांचं योगदान दिले आहे, खरं त्याला सलाम आहे माझा. तसेच आज मला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांविषयी बोलायला मिळालं. आज ह्या महापुरुषाच्या पुरुषाविषयी चार शब्द तुमच्यासमोर बोलता आले याबद्दल मी धन्य आहे. आज चौदा जा चौदा एप्रिल रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जन्मदिवस आहे. त्यांना विनम्र अभिवादन, तसेच सर्व भारतीयांना माझ्याकडून शुभ सर्वांना शुभेच्छा. आणि या वित्त बातमी आयोज आयोजकाला मी विशेष आभार मानेल त्यांचे की त्यांच्यामुळे मला संधी बोलणे बोलण्याची संधी मिळाली. आणि तसेच आज ज्या प्रकारे जे वातावरण आहे ते खरंच पुन्हा एकदा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मी विन विनम्र अभिवादन करते आणि माझे मी इथं थांबते. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भीम, जय भारत.